आज 35 दिवस झाले आंदोलन सुरू आहे. 35व्या दिवसाच्या पूर्वी
आवाज वाढवा, आता पगार वाढायला.
आवाज हा माझ्या उंचीनुसार आहे, त्याला मी काही करू शकत नाही. तुम्ही कान लक्ष
पगारीनं वाढवा.
पगार वाढवायसाठी आपण प्रयत्न करू, आवाज नाही वाढू शकत. तर 35 दिवसापूर्वी कुठलाही कागद तयार नव्हता, सगळं काही अल्पेल त्या ठिकाणी सांगितलं जात होतं आणि ते खरं होतं. शिक्षक समन्वय संघाच्या या पवित्र विचार मंचावरून प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी वेळोवेळी केलं. 35 दिवसापूर्वी तुम्हाला मी सांगत राहिलो की कुठला कागद तयार नसताना आपल्याला लढावं लागणार आहे.
राहू दे ना, का टोपी आता का लावून घरी आहे. लोक बसले घरी आहे.
प्रत्येक कागद ना कागद तयार करून घेण्याचं काम ज्या दिवशी आझाद मैदानाला समन्वय संघाचं हे आंदोलन सुरू झालं तेव्हापासून या कामाला खऱ्या अर्थानं गती आली. गती येत असतानाच हेतुपुरस्सर काही ठिकाणाहून माहिती न देण्याच्यासाठी अनेक गोष्टी घडल्या गेल्या, परंतु पाठपुरावा करणाऱ्यापैकी ॲडव्होकेट तुकारामजी शिंदे सर असतील आणि शिक्षक समन्वय संघाची सगळी प्रांजळ काम करणारी महत्त्वाची टीम असेल, या सगळ्यांनी मिळून हे सगळं काही पुढं करत करत आज 35व्या दिवसापर्यंत आल्यानंतर फाईलचा प्रवास खऱ्या अर्थानं अतिशय चांगल्या दिशेने सुरूच आहे. यात निगेटिव्हिटी अजिबात नाही आहे, लक्षात घ्या. पण एका विशिष्ट उंचीवर गेलेल्या गोष्ट तिथून परत जर खाली तळाला येत असेल आणि परत जायचं असेल तर माणसाला जीवावर येतं. कारण एखाद्या लहान मुलानं त्याचं खेळणं बनवलं आणि कुणीतरी ते मोडून टाकलं, त्या मुलाची चीड येते, तशी चीड आता डोक्यात येण्याची गरज आहे. विशेष याच्यामध्ये सांगायची बाब आहे की फाईलचा प्रवास सगळे आपले जसं ठरलेलं होतं, तुकारामजी असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून एक गोष्ट ठरवली होती की आपल्याला प्रवास जर सुकर करायचा असेल तर तो अर्थ विभागातूनच पूर्ण झालेला हवा, तरच तो एकांगी निर्णय होणार नाही, ज्यामुळे भविष्यातल्या अडचणी संपतील. आणि म्हणून तो प्रवास सुकर दिशेने मागच्या आठवड्यात फाईल एक दोन ठिकाणी दाबली गेली. परत माननीय मंत्री महोदयाकडे तुकारामजीच्या माध्यमातून आणि समन्वय संघाच्या पवित्र टीमनं वेळोवेळी भेट घेतली 5 सप्टेंबरला की सांगितलं बाबा या या ठिकाणी कुठेतरी थांबलेलं आहे, आपल्याला लक्ष घालावं लागतं. त्यानंतर 13 तारखेला, कालच्या 13 तारखेला सुद्धा 12 तारखेला सायंकाळी साहेबांना सांगितलं की आता परत तिथंच आहे, त्यांना तुम्हाला समज देण्याची गरज आहे. आणि त्या मंत्रालयात येऊन बैठक घेतली. त्यानंतर तो फाईलचा प्रवास पूर्णपणे सुकर झाला. कधी कधी सुकर होत असताना शेवटच्या टप्प्यात गेल्यानंतर लाडक्या बहिणीलाच पैसे नाहीत म्हणून राज्याच्या तिजोरीत खडखडाट आहे, तर कुठल्या अर्थाने आपण पैसे द्यायचे, असे अनेक कारण समोर एका प्रमोच्च व्यक्ती समोर आल्यानंतर कुठंतरी लिहिलं जातं पुनर्विचार व्हावा आणि पुनर्विचार होऊन त्या निर्णयातल्या एका विशिष्ट मुद्द्याला सांगितलं जातं की पुनर्विचार व्हावा आणि त्या मुद्द्याला अंडरलाईन करून फाईल रिटर्न असते. परंतु शिक्षण विभाग आणि या राज्याचे संवेदन शिक्षण मंत्री अतिशय न्याय देण्याच्या भूमिकेत असल्यामुळं तात्काळ सर्व अधिकारी जिथं कुठं असतील त्यांना त्याचा तात्काळ बोलावलं. आता जस्ट अर्ध्या तासापूर्वी त्या संदर्भातली जी विषय होता, एक विषय असा होता, पुनर्विचार व्हावा खाली डोंगरी दुर्गम भागातील शाळांच्या पटसंख्याची अट शिथिल करण्यासंदर्भातला होता. आणि या शाळेवर किती कर्मचारी काम करतात, नव्याने नवनियुक्त कर्मचारी किती, यापूर्वी किती, सेवानिवृत्ती किती, या शाळेवरती बरं का 6338 शाळापैकी डोंगरी दुर्गम भागातल्या काही शाळा आहेत. अशा एकंदरीत पूर्वीच्या काळामध्ये 5 शाळा होत्या असे सांगितले जायच्या, पण आकडेवारी 500 शाळांची गेली. मग 500 शाळात एकूण कर्मचारी काय? आपला शिक्षण विभाग खऱ्या अर्थानं खरंच रात्रंदिवस, मला तुम्हाला माहितीसाठी सांगतो, रविवारी सुद्धा शिक्षण विभागाची मंडळी मंत्रालयात हजर होती. त्यांना काही गोष्टींची माहिती देणं गरजेचं होती, तात्काळ दिली गेली, ती माहिती दिली. परत पुनर्विचार व्हावा या मुद्द्याखाली परत आज एक विशिष्ट टिप्पणी सादर करून फाईल एका विशिष्ट दिशेला आली. परंतु शिक्षण विभागाने, माननीय मंत्री महोदयाने डोळ्यात लक्ष पूर्ण, चर्नी रोडला स्वतः मंत्री महोदय बसलेले आहेत सध्या. शिक्षण विभागात SM4ला सगळ्या गोष्टीचं अवलोकन इथून त्यांना मेसेजद्वारे होत आहे आणि त्यांनी तात्काळ या संदर्भातलं अवलोकन करून ती टिप्पणीतली ती कर्मचाऱ्यांची संख्या तात्काळ अर्थ विभागातल्या त्या काढलेल्या शेऱ्याला त्रुटीला जोडण्याचं काम त्या ठिकाणी केलं. परत तो प्रवास व्यवस्थित उद्याच्या दिवसभरात पूर्ण क्लिअर होईल. परंतु तुम्हाला असं वाटत असेल की येणाऱ्या मंत्रिमंडळाची बैठक 23 तारखेला होणार आहे. किती? 23. आणि 23 तारखेनंतर तिथून पुढे आपल्याकडे राहतात फक्त 10 दिवस. मग तुम्हाला असं वाटत असेल 10 दिवसात प्रत्येक दिवशी कॅबिनेट होईल, तर हे डोक्यातून काढून टाका. ती फाईल ती नसती, येणाऱ्या सोमवारच्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत यायची असेल तर काय व्हावे लागेल?
आणि आपल्या पालकाला पाठिंबा देण्यासाठी आपण सुद्धा ती मैदानात येऊन खबरदारी घेतली पाहिजे, एवढी नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. यानंतर मित्र तुकारामजी शिंदे साहेब यांना विनंती करतो.